पण प्रश्न असा तयार झाला की एवढी मोठी निवडणूक हाताळायची म्हटल्यानंतर अमोल खताळ या सर्वसामान्य व्यक्तीकडे एवढा पैसा आला कुठून?
नाही, पैसा आला कुठून ही जे चर्चा करताय, माझी निवडणूक महाराष्ट्रातले जेवढे आमदार आहेत निवडून आले म्हणा किंवा पराभूत झाले असतील, माझा सगळ्यात कमी खर्च माझा असेल.
हं. हं. हं.
हे ऑन पेपर नाही सांगत मी तुम्हाला. तुम्ही आज संगमनेर तालुक्यात कुठल्या हॉटेलमध्ये जा, कुठेही विचारा अमोल खताळचा खर्च काय होता.
हं.
जो पक्षाचा थोडाफार निधी आला होता त्या याच्यावरती मी निवडणूक लढलोय.
हं. बरं.
माझ्यासाठी कारखान्याचे 5000 कर्मचारी नाही पळाले, माझ्यासाठी करोडो रुपये कारखान्यातून नाही काढले गेले, दूध संघातून नाही काढले गेले, स्वतःच्या घरातून नाही काढले गेले.
हं.
माझ्या मागं जनता होती. ही निवडणूकच धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची होती. त्यामुळे बाकीच्यांच्या हॉटेलमध्ये रोज जेवणावळी चालायच्या.
हं.
माझं एक हॉटेल तुम्हाला संगमनेरमध्ये दाखवून द्या. माझे कार्यकर्ते ज्यावेळेस प्रचाराला आम्ही गावात जात होतो, मारुतीच्या मंदिरात जात होतो किंवा त्या गावातील मंदिरात जात होतो, नारळ फोडल्यानंतर ते खोबरं घेऊन खाणारे माझे कार्यकर्ते होते.
हं. हं.
माझ्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत माझ्याकडे तक्रार नाही केली किंवा मला बोलले नाही भाऊ तुझ्याबरोबर आलो आणि आम्ही उपाशी किंवा आम्हाला जेवण नाही दिलं. आजसुद्धा तेच कार्यकर्ते आहेत. त्यामुळं मी या बाबतीत यशस्वी ठरलो होतो का जे माणसं शोधून आपल्याबरोबर होते ते प्रामाणिक होते. ते प्रामाणिक असल्यामुळे पैसा फॅक्टर मला नाही वाटत पैसा फॅक्टर इथं जी आज पराभव झाल्यानंतर काही लोक भासवण्याचा प्रयत्न करताय, पण इथं पैसा फॅक्टर नाही कामाला आला.
हं.
इथं जनतेने ठरलं होतं यांच्या दहशतीला, दबावाला, यांच्या घराणेशाहीला वैतागून हा निर्णय झाला होता.
हं.